कधी कधी तोंडाला चव नसते, काहीतरी खमंग खावंसं वाटतं, अंगात ताप असते किंवा घरामध्ये कोणी आजारी असतं. अशा वेळेला काहीतरी वेगळं खावंसं वाटलं तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आज आपण पौष्टिक अशी ज्वारीच्या पिठाची खिच्ची बनवणार आहोत. ही गरमागरम खिच्ची ताटलीमध्ये घेऊन वरतून करडईचं तेल, तीळ आणि कोथिंबीर टाका. गरम गरम खिच्ची खा, तोंडाला अगदी मस्त चव येते आणि तुम्हाला ती परत परत खावीशी वाटेल. चला तर रेसिपी बघूयात. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. रेसिपीचं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलंच आहे. कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाका. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी, जिरे, हिरव्या मिरचीचे तुकडे आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हिंग टाकून फोडणी व्यवस्थित एकत्र करून घ्या. येथे मी एक वाटी ज्वारीच्या पिठाची खिच्ची बनवणार आहे. त्यासाठी मी येथे तीन वाट्या पाणी घेतले. पाणी टाकल्यानंतर चांगली उकळी आणून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पोहे खायच्या चमच्याने अर्धा चमचा पापड खार घालायचा आहे. कोथिंबीर टाकायची आहे. पाण्याला उकळी आली की एक वाटी ज्वारीचं पीठ टाकूयात. ही खिच्ची बनवताना एक गोष्ट लक्षात घ्यायची, ज्या वाटीने ज्वारीचं पीठ घेतलंय त्याच वाटीने पाणी घ्यायचं, तरच खिच्ची छान होते. पिठामध्ये गाठी होणार नाही त्याची काळजी घेऊन व्यवस्थित एकत्र करून घ्या. सगळं एकत्र केल्यानंतर झाकण ठेवायचे, दोन तीन मिनटं वाफ काढायची आहे. माझ्या लहानपणी आम्ही सगळे भावंड मिळून माळवदावरती बसून नाश्ता करायचो. नाश्त्यामध्ये असे साधे सोपे पदार्थ असायचे जे घरामध्ये आहे व सहज बनवता येईल असेच पदार्थ त्या काळामध्ये बनवल्या जायचे. खिच्ची तयार आहे, काढून घेऊयात. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्ही बघता त्याबद्दल धन्यवाद. पण रेसिपी फक्त बघू नका, तर त्या घरी करूनसुद्धा बघा. कशा वाटल्या, कशा झाल्या ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.